काजलला कालपासून आली इकडं, फोन पण नाही उचलत माझा साधा. एवढे व्हॉट्सअपला मेसेज केले, ही एक पद्धत आहे का? तिच्या दादानं तिला डोक्यावर घेतलं चांगलं, तिच्या दादालाच खसकावतं चांगलं. अरे काय बघ, नवऱ्याची किंमत आहे का? इतके मेसेज केले, प्रत्येकाला रिप्लाय नाही. पाहतो मी तिच्याच, दाखवतोच चांगली तिला. का हो मामा, लई निवांत बसले तुम्ही?
हा आता जरा चारा पाणी केला.
काजलला घरात घेऊन ठेवलं का? बोला ना काजलला, काजलला पाठवा ना इकडं.
काय
का म्हणजे फोन नाही उचलत नाही, मेसेज करत नाही, काही नाही. कालपासून इकडं आली
पाहुणे तुम्ही काही डोक्यात डोक्यावर पडेल का?
म्हणजे मी डोक्यावर पडलो का अजून?
म्हणजे काजलला दोन दिवस म्हणजे ठेवलं म्हणजे
काल काल दुपारपासून आली इकडे ती.
इकडं का येईल ती माक तुमच्याकडे ना नांदती ना.
अहो ते म- मजाकचा विषय आहे का इथं? मजाकचा विषय आहे का?
पाहुणे जरा ये विचार करून बोला जरा जरा.
आता तुम्ही विचार करा, मी जावं ना, जावायला असं बोलतो.
तुमची बायको आहे ना, तुमची बायको आहे ना, म्हणजे तुमचं ध्यान नाही का कुठे गेली काय?
हो ना मग. हां, अहो काल इकडे आली ना दुपारपासून,
तुम्ही मला फोन का बरं नाही केला?
तिला केला ना फोन, उचलत नाही ती आता.
मग तुमचे काही वाद झाले का?
काही वाद नाही झाले, ती नेहमीच सारखंच आहे. चार पाच दिवस झाले का माहेरी जायचं, चार पाच दिवस झाले काय म्हणजे नांदणार नाही का तिकडे येऊन?
अहो ती इकडे येईलच नाही ना.
असेल घरात तुम्ही का खोटं बोलताय?
मग ती काय काय बा बा कोंबडी काय डालून ठेवली म्या घरात? हा
खोटं नका बोलू हं? का तुमचाच काही प्लॅन नाही ना काही?
म्हणजे ती ठेवायची वस्तू आहे माझ्याजवळ?
मग तेच तर झालं नाही, सारखंच. तीन दिवस झाले, चार दिवस झाले, माहेर माहेर काय मग लग्न कशाला लावलं माझ्याशी?
अहो तुम्हीच भांडत आहे काय, तुम्ही त्रास जाते आई बाप तुमचे.
अहो काही त्रास दिला नाही, ती- तीन दिवस झाले, दोन दिवस झाले की माहेरी पळ माहेरी पळ.
हे मला सुद्धा तिचा फोन येईल नाही का दादा आमचे भांडणं झाले का काय, कमी निघून आले, असं काहीच बोलेल नाही.
मग तुम्ही हे संस्कार केले का पोरीवर?
कसे
म्हणजे बिलकुल राहत नाही ना घरी.
असं कुठं होईल का? माई पोर राहणार नाही असं चालतं का?
मग तुम्ही समजून सांगायचं ना तिला. आणि आता घरात ठेवली नाही म्हणताय,
काय आता बापाने काय समजून सांगायचं?
घरात ठेवली का सांगा आता.
हो तुम्हाला विश्वास नाही ना, पाहूया जा पहा घरामध्ये. काही येडपणा करता तुम्ही पण.
हे बुटा सहीच जात
यायला काय पाहुणे गाडचं आलोय धावपळ करीत आणि मला विचारते पोर कुठे? तुझी बायको तुला सांभाळता येणार, तू मला विचारायला आलाय.
नाही ना, घरात नाही ना.
आणि मग आता पक्क कळालं ना तुम्हाला आता?
कुठे गेली मग?
मग माई पोर कुठे आता?
अहो मी विचारतोय कुठे?
पोर सांगतो का का डुकरे तू आता?
अहो मीच विचारतोय पोर कुठे गेली ती काजल?
मला माई पोर दाखवून आणि पटक्यान घेऊन येईन.
अहो दुपारपासून आली इकडं.
तुला म्या बाय जिवंत पाठवले बरोबर, आणि जर मला जर मरेल जर दिसली
हो ना. आपण मी हे प्रश्न मी अहो मी मी कशाला मारू, इकडे आली ना पण.
तुला मी जगून जाणार नाही. अरे इक ए मा डोकं का तुला जवळ मारायची आता मला लाज वाटू राहिली.
ऐका ऐका तुम्ही, ऐका तुम्ही, ऐका मामा, तुम्ही ऐका माझं,
हा अरे तुझी भाषा करायला लावू नको.
ऐका मामा.
हा
कालपासून तुमच्याकडे आली ती, घ माझ्याकडे नाही ना म्हणून तिथं कशाला आलो मी?
पाहुणे तुम्हाला मी अजूनही समजून सांगू राहिलोय, माझ्याकडे येईल नाही पोरगी.
हां अहो पण घरून तर इकडेच आली म्हणून गेली ना, फोन नाही ना उचलत. मी आता लावून बघितले नाही काय.
तिकडेच लावा तिकडेच पाहिजे मला सांग.
अहो अहो पंधरा फोन केले कालपासून, उचलत नाही ना ती फोन.
बरं एक मिनिट मी लावून पाहतो माझ्याच्यावर उचलते काय.
काय चाललं, काय विषय, काय गोळ चाललाय का?
दोन मिनिटं थांबा.
तुम्ही दोघं मिळून तर शहाणा नाही करत माझी.
आता याच्यात काय शाळा आहे दादा, काय शाळा आहे?
बघा आता लावा फोन तर लावा, लावा ना फोन लावा ना.
हा म्हणजे तुमचं तिकडे सुखाने परपंच चालू आहे बा. उलट मी म्हणतोय चांगलं चाललंय महापुरीचं. हा आणि तुम्ही धावत आले इकडे परत विचारायला मला.
अहो मग टेन्शन येणार ना, फोन नाही उचलत तर मग काय सारखं सारखं काय. आता सांगतो पर मी मग दोन चार महिने तरी नाही पाठवणार, आता घेऊन गेलो तर
अरे बाबा पाठवूच नको ना मग एकही दिवस.
नाही पाठवणार मी, आता सांगतो. हा नाही करत ते पण सारखं येते तुमची आठवण येते ना तिला सारखी.
मी कधी फोन करतोय का तिला?
लावा फोन लावून बघा बरं.
तुम्हाला सांभाळता येणार, तुम्ही सांगा सुटले नुसतं शेर शरीरानं पोहोचले मशिवानी. हा अरे ब्याजा चालतो का आपला?
हां अहो आम्ही आमचं खातो, घरचंच खातो ना, काय तुमच्या घरून येत नाही ना.
हा अगर नाही मा मा काय अटकलं तुम्हाला द्यायचं?
कधी कधी रुबाब दाखवा जावायनी, कधी रुबाब केलाय का तुमच्यावर?
तुम्ही काय रुबाब नाही केला. हा मग बायको सांभाळता येणार म्हणलं काय? हा
लावा फोन, लावा लावा ना फोन
फक्त पुरीचं काही व्हावं द्या मग पाहतो.
आता. मला बायकोची काळजी नाही जास्त.
नाही फोन स्विच ऑफ आहे.
मग मी तेच सांगतोय ना, फोन स्विच ऑफ आहे, व्हॉट्सअपला मेसेज केले ते पण बघत नाही ती. काय झालं?
तुमचं नातू आहे का इकडे तिकडे पाहिलं का?
कुठंच नाही गेली ती, सगळ्यांना माहिती, मला माहिती नाही कुठं जात नाही, येऊन जाऊन तिकडेच येणार आहे.
हा का?
हा ना, काय करायचं आता?
जा कुठेतरी गावसा, नाही तर मला दम नाही निघणार. माई पोर मला पाहिजे. हा
आता तुम्ही तुम्ही पण गावसा ना, गावातच असेल ना ती कुठेतरी.
आता का दुसरी कस काय म्हणजे बापाच्याच घरी येईल ना. हा यायचं असले हो
मग कंप्लेंट देऊ का पोलीसला? का पोलीसकडे जाऊ का?
कोणला? मग तुम्ही पोलीस कंप्लेंट द्या, काही करा, मला काय करायचं?
पोलीसकडे जाऊ का? म्हणजे आता मीच सगळं करू का?
मी मी तुम्हाला जिवंतच पोर विचारणार.
अहो पण माझ्याकडे नाही ना पोर, मी कुठं कुठं?
नाही नाही नाही, आज मी तुमचं एवढं हसी गाजी लग्न करून देईल, आज एवढा खर्च केला आणि मग तुम्हाला काही कमी पडलं का माकून?
अहो मान्य आहे ना मला, कुठं मान्य नाही, मान्य आहे ना, काहीच नाही कमी पडलं.
तुमचा एखादा पाहुणा उपाशी गेला का?
अहो पण घरात सुख नाही ना.
कोणी नाव ठेवलं का?
नाही नाही
का तुझ्या सासऱ्याने असं लग्न केलं म्हणून?
तुमचा दोष नाही मामा, पण ती पोर तुमची घरात राहतच नाही ना.
मग ते तुमचा दोष आहे, माझा नाही दोष त्याच्यात. तो तुमचा दोष आहे.
आता माझा काय दोष आहे?
एकदा माझ्या घरातून निघाली तुमच्या घरात गेली, हे तुमचं काम आहे सांभाळायचं. मग कशी सांभाळायची, चोपडून चापडून का थापटून सांभाळायची, हे तुमचं काम आहे, ते तुम्ही शोधायची.
आता कुठे शोधायचं मग? म्हणजे काय चहा पाणी पाहुणचार काय नाही का?
आता कोण मीच हाताने करतो इकडं. तुमची सासूबाई वारून किती वर्ष झाली तुम्हाला माहिती आहे ना?
हा म्हणजे ते पण मागायचं नाही आता आमचं.
आणि मग नाही नाही तिला राहिलंच काय आहे?
हा
मीच सारे सगळ्याचं जेवेल नाही अजून.
असं आहे.
हा तुम्हाला जेवायचं पडलं का? माय माय पोर कुठे गेले ते नाही पाहायची, तुम्हाला खायचं पडलं बा.
चला हॉटेल. अहो सकाळपासून उपाशीच आहे मी.
रताळा खा जा वा निघा.
चला हॉटेलमध्ये जेवू घालतो ना. अशी म्हणजे आवाज लई जोरात काढता पण तुम्ही.
आणि मग आवाज मग सोपा नका समजू.
हा म्हणजे खाऊन पिऊन बसले असं.
सासरा आज ओळखेल नाही तुम्ही, निघा.
हा खाऊन पिऊन बसले असं.
पोर जिवंत पहा फक्त.
ते तिला शोधतो, मला काही खायचं नाही, मला मला खायचं नाही पडलं, बायकोची पडली मला.
हा जा वा काम. हा मग जा मग, लागा कामाला आता.
हा तुम्ही बघत नाही काय. हा.
या आईचा गोंगाळ परशा जावा ते इडं आला मला विचारायला बायको कुठे.
ए आलो बरं का.
अहो काही खाऊन तर जायचं ना खाऊन.
हा अरे तुला काय खायचं पडलं? ते बाबा नाराज होतील माझ्यावरती.
कोणते बाबा?
रात्री कीर्तनाला नव्हतं जाईल.
हा तुम्ही रात्री पण नव्हते.
आ, तुला सांगितलं होतं का कीर्तन आहे म्हणून?
कुठं कीर्तन चालू आहे?
अरे ते नाही का याला आडगावला कीर्तन होतं ना.
खरं का?
अरे खरं का म्हणजे काय? बरं मी दुपारपासून जायला होतो काल.
हा मग आता काही खदडून घ्या.
मग अगं नको ना, जेवल्यावरती तू नाराज होतील ना, ते म्हणशील जायला हा.
तिथं आहे का? तिथं खदडायला आहे?
हो लय भारी सोय तिथं.
हा का?
हा
मग मला घेऊन चला.
अगं नाही ना, बाई माणूस नाही चालत ना, बाबासाठीच करेल फक्त संत भोजन राहत तिथं, ते करतो आपण.
नाही का? हा फक्त बाबा लोक आहे तिथं.
हम्म, बाबा लोक फक्त.
आणि तुमचं काय काम आहे मग?
अरे मी कार्यकर्ता आहे तिथं.
तुम्ही कार्यकर्ता आहे का?
हो मी पुढाकार गेले ना, बाबा मी पाहून द्यायले ना.
बर. हा का? बर, मग खायचं नाही का काहीच मग?
हा नाही नाही, तू मला आहे ना अजिबात, तू फक्त आहे ना बनवून ठेव.
तसं वाटू राहिलं बा, खाल्लं बिल्लं आहे बा बाहेर.
काय काय नाही नाही खाल्लं नाही, खाल्लं नाही हं.
हा हा का?
गेल्यावरती खाईल ना आता. हम्म आपण संध्याकाळी सोबत जेवण करू मस्तपैकी.
हा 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 बरं, या मग जाऊन.
हम्म हा टेन्शन नको बरं तू.
हा हा. जाता कुठं? लक्ष द्यावं लागेल मला. हं? ठीक आहे, आता काय करते, जाऊनच बघते काय काय नाही बाहेर. पहिलं मुलांकडं बघते, ल- मुलांना सांगते, बाळांनो मी आले हा, पप्पांना त्यांनी कुठं गेलेले आहेत काय आहे, पप्पांना घेऊन येते हा घरी मी. हा आली मी हा बाळा, इथंच थांब हा, दा दीदीकडे लक्ष द्या. जाता कुठं मला तो तपास करते आधी, मग त्यांचा भेद पाहते मी कुठं येतं ते बघते मी आधी जाऊन सन, मग रंगे हात पकडते मी आता जाऊन सन. गेले कुठं हे दिस ना मला, मला पाठलाग करावाच लागणार आहे. काय मेळावा चालू आहे हा, बघतेच मी आता कुठं आहे काय माहिती. आता पकडतेच रंगे हात, बघतेच. बाईक इथं इथं कुठं आहे वाटतं.
बाई यो का बरं येईना अजून? मला तर काहीच कळेना, डोकंच चालेना. असंच करतो. फोन तर लावते. हॅलो समा, कुठं आहे तू? अरे किती टाइम लावतोय, ये ना यार पटकन, इथं थांबले मी, वेट करते तुझा. हो ना, येड्यासारखं सकाळपासून बसून ठेवलंय. बरं मग मी येऊ का तिथं गाडीकडं? बरं बरं ठीक आहे, येते. हां चल बाई, आता याने गाडी कुठं लावली काय माहिती. हां इथंच आहे वाटतं, चल.
हा दिसते बरं का.
अगं ये ना पटकन.
इथे ना आधी स्वतःच लेट केला आणि दुसरं
अरे मा बायकोला संशय येईल माहिती का, चौकशी करत होती ती.
कस काय रे?
हा कोणचा बाबा होता आणि काय होता, पोरं चौकशी करत होती माहिती का.
म्हणजे म्हणजे कोणता बाबा होता काय?
अरे मी तिला सांगितलं मी कीर्तनाला जायला होतो म्हणून.
हां
तिला काय माहिती का आपण तिथे लॉजवरती होतो.
अच्छा, मग रे
तुला नाही का म्हणलं मला फक्त तिला तोंड दाखवणे होते, तिला तोंड दाखवलं मुद्दाम. तिथं डबल आंघोळ केली, डबल आंघोळ करावं लागली माहिती.
इथून गेले.
मग बरं जाते रात्री मजा आली, भारी मारलं ना.
हां हो.
बरं मी काय म्हणतो, तुझा फोन नंबर ते काय ब्लॉक करले त्यांच्यावाले, तुझ्या नवऱ्याचा तुझ्या बापाचा?
कोणाचे? नाही माझ्या बाबा नाही नाही, त्यांचा टायमिंग असतं कॉल करायचं.
कारण कॉलच आला नाही की नाही. मग ते नंबर वेगळा आहे का तो?
हो, मी सिम कार्ड काढून ठेवले.
बापा आईचा तमाशा. बरं आता मला एक सांग, आता आपण जायचं कुठं
कुठे म्हणजे?
आज? कुठं जायचं फिरायला?
आज जाऊ ना महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला चालते का? बरं एक काम करू, पण आपलं आजच्या जेवायला आलं बरं का, रात्री थांबते नाही येणार मला
असं काय करतो तू?
यार. नको बाबा, कारण काय हां
प्लीज थांबायचं थांबायचं.
आज बी आईला मग तिला पुन्हा सांगावं लागलं आज बी करता नव्हतं म्हणून.
हम्म.
मग तिला आज सांगतो, आज कर आठ दिवस इकडे थांबून जा. तिला सांगतो डायरेक्ट सप्ताहाचे म्हणून.
सप्ताचे.
हा हा तू आता हा
कोण आहे ही? कोण आहे? कोण आहे का तू? कोण आहे?
अरे ते ब भजनी मंडळात होती ती.
हा भजनी म्हणजे हे करायला येता का तुम्ही?
अरे काय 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 काय
हे करायला येता का तुम्ही? काय तुम्ही काय बोलले? बाबाकडे बाबाकडे चाललोय म्हणे, तिथं जेवण खाऊन माझं तिथंच होणार आहे.
हा मग ती भजनी ना, ती पण होती कीर्तनाला.
तू कोण आहे? तू ही, ही, ही कोण आहे? ही कोण आहे?
अरे
हा हे करायला येता का
ए
अगं सांग ना तू
तुम्ही?
बाई,
तिला, टाळ वाजवती म्हणा.
हा काय काय टाळ वाजवती काय सटवे?
मी टाळ वाजवते, तू टाळ
तुला हाच भेटला होता का फिरवायला घेऊन जायला?
काय?
हा
मी कधी फिरवायला घेऊन गेले?
अरे फिरायला नाही चाललो आम्ही, कायच
तुम्ही काय बोलून गेले? काय बोलून गेले तुम्ही मला?
मी
अरे चाललो ना ते जेवणाला जेवणाला.
काय बोलून गेले तुम्ही मला?
मी येत
तुम्ही हे काम हे काम करता का बाहेर?
अरे अरे तू
हे काम
मी
माझी गावर कशी? अरे लोक तमाशा पाहत्या ना.
करता का तुम्ही बाहेर? हे काम करता का तुम्ही? हा
काय केलं आम्ही?
काय केलं?
तू कोण आहे? ही कोण आहे?
ए
अगं
ही सटवी कोण आहे?
हॅलो,
अगं ती वळखीची
हा
तुझ्या नवऱ्याचा आणि तुझा विषय,
वळखीची आहे.
तू तू कस काय इथं?
तुझ्या नवऱ्याचा
अगं
तू इथं कस काय आली ते सांग मला.
तू मला हात लावायचं कारण नाही.
तू ही कोण आहे मला सांगा मला, ही कोण
अरे ती
तर तुझा नवरा आणि
आहे?
ती पण जेवायला
तू,
हा ती पण जेवायला येणार आहे म्हणजे काय ग तू?
येणार आहे, ती पण जेवायला येणार आहे. हो सांग ना ते.
मी लांबून पाहिलं, मी लांबून पाहिलं, मी लांबून पाहिलं.
माझी मर्जी, माझी मर्जी, मला कुठे जाय,
तू बोलू नको जास्त,
अरे आपण आम्ही
माझी मर्जी.
जास्त बोलू नको तू.
ते बघ हॅलो, तू काय पाहिलं?
मी लांबून पाहिलं, लांबून पाहिलं, मी मी लांबून तिथून
काय पाहिलं?
मी तुझी पप्पी घेतली
पाहत होते मी. हे काम तुम्ही काय
अरे आम्ही
त्याची कल्ला
बोलले? तुम्ही काय बोलले मला?
कुठं कुठं काय बोल
तुम्ही काय बोलले
करू नको.
काय बोललो काय बोललो?
मला? मी भजन आहे, भजन कीर्तनकडे चाललो,
यार
हा मग तिकडे चाललो.
बाबाकडे चाललो.
हा
हॅलो, तुमची बायको कल्ला लईच करते यार.
हा कल्ला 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 म्हणजे हा कल्ला कल्ला काय?
शांत.
तू काय बोलतोय का सटवे? या सटवीच्या नांदी लागले का तुम्ही?
अगं नादी नाही लागलो, नादी बिदी.
हा या सटवीच्या नांदी लागले का तुम्ही? म्हणून तुमच्या घरात चेत नाही का? चाललो बाबाकडं, चाललो याला, चाललो त्याला.
अरे कीर्तन आहे, सप्ताह आहे.
हा कोणतं कीर्तन आहे? कोणतं कीर्तन आहे तुमचं आलं?
सांग ना तिला, तू सांग ना,
आता कीर्तन
कोणतं? तुझं कोणतं कीर्तन आहे का?
सप्त्याला जायचं आम्हाला.
तू कीर्तनला जाते का? तू कीर्तन करते का?
कोणी जाऊ शकते कीर्तनात?
हा कुठं चालले होते तुम्ही आता?
पेटी वाजवते ती पेटी.
आता तुम्ही मला खरं सांगा, तुम्ही तुमचा भेद पाहिजे तर मी मला खरं
अगं सांग ना तिला, पेटी वाजते म्हणून.
टाळ
सांगा.
काय काजल, कुठे?
शाळेली मला.
आता कोण आहे?
काय हो?
कधीचा फोन लावतो, फोन बंद आहे का तुझा?
हा
हा
हा ना हो, चार्जिंग संपली.
काय आता आला राडा, काय लपडी आहे?
चला चला आपण जाऊ.
काय चाललंय?
नाही नाही, पहिले हे विषय क्लिअर कर. कोण आहे तू?
काय काय विषय?
तू कोण आहे?
माझा न
हिचा नवरा आहे.
हिचा नवरा.
माझा नवरा.
हा, मग हे काय?
हा कोण हा कोण आहे?
माझा नवरा.
तुम्ही कुठे चालले दोघं जण?
अरे कीर्तन कीर्तन
अरे आम्ही कुठेच काय काय चाललो का आज काय?
केव्हाची इथे मी लपून
ऐ तू ये येड्यान
फोन का नाही
पाहू राहिली.
राहिले.
नाही नाही, मला खरं सांगायचं,
उचलले ते तू?
बोलायला चान्सच भेटत नाही, काय बोलणार आहे?
जे ते इथंच क्लिअर करायचं.
आता तुला खरं काय सांगायचं?
काय आहे?
काय चक्कर चालू आहे?
हा, काय आहे? मी सर्व लपून लपून पाहिले तुमच्यावाले चाळे.
काय चक्कर चालणार आहे यार? कीर्तन होतं कीर्तन.
हा,
फोन का नाही उचलले तू?
फोन बंद झालाय, चार्जिंग संपली. काल चार्जिंग लावायला खोसायला जागा नव्हती.
या बा- बाईच्या नांदी लागले का तुम्ही?
अरे नाही लागलो ना.
हिच्या नांदी लागून तुम्ही गप ग, तू
ए ए तुझं ऐकून
हा
ए
गप, तू
घेतो म्हणून तू.
काय चाललंय?
अरे
गपची बस, नाही तुझ्या झिपटा धुमचा लोटकल मी.
अहो धरा मोबाईल, धरा बरं तुम्ही.
नाही तर काय करशील तू?
अरे पण तुला काय
अय अरे ऐक तू जाव ना, तू ऐक ना.
काय करशील तू? काय करशील तू? नाही, तुम्ही चला घरी.
काय रे काय काय
अरे अरे
ऐ,
माय बायको काय करतो?
अय
हात नको लावू, ऐ, हात नको लावू, हात
काय
हा?
लावू नको, चाल.
अरे माय बायको सोबत चाळे करतोय तू.
ऐक ना श्याम,
ऐ, तुझ्या बायकोला आहे ना तुझ्या ताब्यात ठेव ना मग. काय तू बोलतोय?
ए
तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव ना तू.
तू गप गा, तू गप, तू गप,
तो नवऱ्याला तू ताब्यात ठेव ना.
तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेव ना.
तो तो-
तू गप. तुम्हाला गप गप
माझ्या बायकोला का नाही ठेवतो?
काय?
सांगू राहिली मी. तुम्ही आहे ना, तू
ए तो नवरा आहे ना, तू साडीला बांधून येईन ना.
हा?
नाही नाही, तू कशाला घेऊन येती मग? तू कशाला घेऊन तू कशाला घेऊन येती?
मग तू साडीला बांधून ठेव ना, तो काय जाईन?
तू कशाला घेऊन येती?
जर तू त्याच्या हौशी पुर, अगं तू त्या
तू कशाला तू कशाला घेऊन येती? हौशी हात लावू नको, हात
ए अरे
तू
लावू नको.
मग तो काय करतोय सगळं कळतंय का तुम्हाला?
कुठं काय करतोय?
काय करतोय?
काय केलं?
एक मिनिट, तू जर तो नवऱ्या तू जर तो नवऱ्याची हौस
चला तुम्ही घरी, तुम्ही चला घरी. तुम्ही हे नाटक करायला काय काय का तू चुटके
ए
मिटवली ना, तो माझ्याकडे यायचं कारणच नाहीये.
अगं तुम्ही चुटक्या बिटक्या चुट
ए म्हणजे काय बोलते तू? काय चाललंय तुमचं? काय चालू आहे
आओ
वाजवू नका तुम्ही चुटक्या बिटक्या बर का, चुटक्या बिटक्या
नाटक?
हे बघा
काय
वाजवू नका
माझा
चालू आहे?
अरे तू कुठे इथं?
माझा आहे का
तुम्ही. इथं कशाला आले होते ते सांगा मला पहिलं. कशाला आले होते तुम्ही?
आता सांगितलं तुला, ते बाबा वाट पाहत असल.
तुम्ही कशाला आले होते? या पो- या यासाठी घेऊन फिरू राहिले केव्हाचे तुम्ही
कीर्तन. ए बाई ए
नाही ना.
कालपासून.
ए तू लग्न कशाला केलं?
हा
काय चालू इकडे?
हा, हे हे नाटक आहे का
नेहमी एक होतं कारण का मग?
पागल आहे का हो तुम्ही पण?
तुमचे आले? हे तुम्ही ना आता चला घरी, तुमचा बेतच पाहते मी.
अरे येतो ना घरी, पण
याचा बेत मी
तुम्ही काय करत होते?
पण गच्ची.
कस काय पाशील तू?
पाहतो, याचा बेत मी पाहतो.
तुझा काय संबंध आहे?
तू काय, तुझा काय संबंध आहे?
काय झालं सांगू याला?
काय गरज आहे इथं बोलायची?
तू शांत बस.
ऐ, तुमचा काय संबंध आहे दोघांचा बोलायचा? तू कशाला घेऊन फिरवते त्या माणसाला? कुठं घेऊन गेली होती?
तुझा नवरा तू पत्राला बांधून ठेव, तो येणार नाही.
बांधलेलाच नाहीये, बांधलेला नाही तो, बांधलेला नाहीये पत्राला. तुझ्या पत्राला, तुझ्या पत्राला बांधून दिलेला आहे ना, तुझ्या पत्राला बांधून दिलाय ना.
तू काय मोकळा मग कशाला सोडला? तू दिला बांधून?
मग मग तू कालपासून कसं काय घेऊन फिरू राहिली?
अगं नाही ना, मी कुठं तिला घेऊन फिरू राहिलो?
तुला आणि तुझ्या बायकोला धाकात ठेवतायत का?
अय
तुझ्या नवऱ्याला ठेव ना तू आकाश, मला सांगते
माझ्या माझ्या नवऱ्याला मी धाकातच ठेवलंय.
हा
मी त्याला बघून घेईल.
तुझ्या तुझी बायको आली त्याच्याकडं, तुझी बायको आली
तुला कळतं काय सोबत कशाला फिरतीये?
मी काय केलं?
त्याच्याकडं बर का?
का फिरतीये तिच्यासोबत?
तुझा नवरा माझ्याकडे आला, त्याची हौस तू
हा का?
अरे लोक तमाशे पावरायले गावात, सगळ्या गावात
पुरी करीत नाही.
चल ए चल
हाऊसाठी
होऊन जाईल काय नसतं
चल आपल्या.
आला का?
नाही.
तू त्याची हौस पुरी,
हाऊस
चल चल.
तू जर त्याची हौस,
हाऊसाठी आला का मग? मग तू पूर्ण करते का मग?
ए भांडू नका तुम्ही, चला.
हा हा आला होता.
तू पूर्ण करते का? जाय जाय, बैल घेऊन चालला तुला, जाय त्या बैलाच्या मागे.
हा मी कर.
ए भांडायची गरज नाही.
अय
अय बोलू नको बा
ओय, आवाज नाही, आवाज
ए तुझ्या नवऱ्याला सांभाळ.
बायकोला,
होय
आवाज बिलकुल
जाय
ए म्हशी,
नाही. आय आय
सांगू काय. अय
ए बाई
हेली,
नको ना बोलू असं तू,
लहानपणा नको तुला.
आय आय गपरे तू.
तुला काय बोलू?
तू
तू हिला शांत
बा
तुझ्या नवऱ्याला
कर,
बायकोचा बायकोचा
सांभाळ ना.
मी याला शांत कर.
ए
बैल, जाय तो
ए
गप गप गप
बायकोला घेऊन.
चल.
गप
चल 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 तुझ्या बापाला दाखवतो.
तू कशा तुम्ही कशाला आले होते? चला इकडे, तुम्हाला दाखवते मी, चला.
अरे असं असं नको ना वडू, लोक काय म्हणतील ऐक ना.
काल कालपासून दोन दिवसापासून कुठे आहे तू?
अरे मी कीर्तनाला गेलेली होती यार.
फोन का नाही उचलत ते? व्हॉट्सअप नाही उचलत ते, काहीच बघत नाही. काय झालंय?
फोन बंद आहे, चार्जिंग संपली, चार्जिंग संपली.
कोण आहे तो माणूस?
हे बघ, हे बघ, मी तुला दाखवत.
मला चेक करायचा फोन, तुझा फोन चेक करायचा आहे.
चेक का करायचं आहे?
काय तू कोण माणूस आहे?
अरे तो कीर्तनामध्ये ओळखीचा आहे, तो वाजवतो ढोलकी.
मग तू तिच्यासोबत खुशाल फिरते, मग ओळखीचं तर मग मला माझा फोन उचलायचा ना, का नाही उचले ते फोन? काय चालू आहे खरं सांग, खरं खरं सांग तू काय चालू आहे?
यार यार तुझा विश्वास नाही का श्याम माझ्यावर?
आहे ना, पण असं चालतं का तुमचं? गाडीत कसं काय बसला तू? तिच्याच गाडीत जात होती ना ती बाई, काय बोलतीये तुला?
कीर्तनाला चालले होते ना यार.
मला सगळं माहिती आहे, खोटं नको बोलू.
मी काय खोटं बोलले?
फोन न उचलायचं कारण काय होतं? व्हॉट्सअपचं चेक न करायचं कारण काय होतं?
एक मिनिट, हॅलो, माझा फोन बंद झालाय, माझी काही चूक नाही.
हां हां
फोन बंद झाला, तिथं खोसायला जागा नव्हती, कुठं खोसणार आहे?
पण तिला घेऊन का फिरते जवळ कालपासून? रात्री कुठं होती? घरी नव्हती तू रात्री, रात्री घरी नव्हती.
कीर्तनाला होते, कीर्तनाला होते.
कुठलं कीर्तन आहे? कोणता बाबा आहे तो?
होता एक्स वाय झेड नाही सांगायचं तुला काय कर.
कोणता उघडा बाबा आहे का? हा बाबा आहे का तो? हाच बाबा आहे तो? काही बाबा बिबा नाही, खोटं नको बोलू तू. काय नाटक आहे सांग, खरं खरं सांग, कबूल हो तू.
श्याम हे बघ, मला रिकाम प्रश्न विचारायचे नाही.
तुझ्या तुझ्या बापाजवळ जा. चल आता, चल माहिती दाखवतो.
काय काय चाल,
चल नाही चल आता तू घरी चल, घरी चल
पाहते मी.
आज गेले सोड ना तू. अरे तू तू सो- सोड ना.
काय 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 सोडणार नाही. नाही चला तुम्ही घरी.
अरे यार, अरे लोक काय म्हणतील?
तुम्ही मला काय बोलून गेले? तुम्ही तुम्ही चला घरी.
हा हा काय?
तुम्ही मला काय बोलून गेले? कीर्तनाला चाललो, कीर्तनाला चाललो.
हा हा नाही, अरे जेवणाला चाललो होतो.
हा तिकडे जेवणार आहे. मग कोण होती ती साटवी? ती साटवी कोण होती?
अगं साठी काय जे काय तू ती पे पेटी वाजते, पेटी कीर्तन पेटी वाजते ना हो?
मग कोण होती ती? कसली पेटी? हा पेटी वाजवायला आली होती का ती?
मी हा ती मी मृदुंग वाजतो.
मग तुम्ही तिला गाडीमध्ये फिरवायला कुठे घेऊन चालले होते?
अरे मग जेवायला चाललो होतो आम्ही, तू ऐकत बी नाही पुरं.
जेवायला चालले. तुम्ही चला घरी. तुम्ही खोटं नाटक बोलून जाता.
अरे अरे
मी लेकरांना सोडून आली घरी तुमच्या पाठीमागे.
म्हणजे तू पोरांना गावावर सोडून आली तू.
तुमचा पाठलाग करा. चला तुम्ही घरी. पोरांना म्हणजे तुम तुम्हाला काळजी आहे का पोरांची? तुम्हाला काळजी आहे का लेकरांची? काळजी आहे का तुम्हाला?
आयला जेवण
हा तुम्हाला अशी शोक पाहिजे बाहेर. उठलं का सुटलं चालले बाहेर, उठलं का सुटलं चालले बाहेर.
तू कमीत कमी त्या बाईला विचारायचं सही.
हा त्या बाईला काय विचार, त्या तिच्या म तिच्या मनात काय येईल ते गेलं ग.
आता तिच्या तिच्या मनात काय येईल त्या तिच्या डोक्यामध्ये. हम्म
माझं तोंडला विचित्र आहे. तुम्ही घरी चला आधी, चला तुम्ही.
अरे तू अरे धरू नको ना गाडी गाडी.
नाही नाही तुम्ही चला आधी, आधी घरी चला तुम्ही.
आयला काय खरं नाही बाबा.
तुमचा बेत पाहते मी.
अरे अरे लोक काय म्हणते माझा, अरे लई.
आधी घरी घरी चला. काय म्हणते लोक? मग तुम्ही असे असे चाळे करता का बाहेर?
अरे बाबा काय चाळे करतो?
असे चाळे करता का तुम्ही बाहेर?
काय काय चाळे केले मी?
असे चाळे करता का तुम्ही बाहेर? हा
अरे पण तू तू काही पण कशाचं काय डोक्यात तुझ्या डोक्यात नुसती शंका येते बाबा.
काय पण काय, काय पण काय शंका म्हणजे तुम्ही काय करायला गेले होते?
अरे मी भजन करतो बाबा, देवलाशी माणूस आहे.
मी स्वतः डोळ्यानं पाहिलं. हे हे डोळे मला दिलेले आहेत ना, एवढे मोठे मोठे डोळे किलो किलोचे, ते डोळ्यानं पाहत होते मी. काय करत होते तुम्ही?
काय केलंच नव्हतं ना आम्ही.
काय केलं नाही होतं म्हणजे? मग दोन दिवस दोन दोन दिवस दोन रात्र कुठे होते तुम्ही?
कुठं काय केलं तर? अरे
तुम्ही आठ आठ दिवस, तुम्ही सात आठ दिवस गायबच होतात.
अरे काल गेलो होतो ना, काल दुपारीच गेलतो ना.
हा मग कुठं कुठं गायब होता तुम्ही?
गायब नाही ना, मग ते सगळं नियोजन करावं लागतं ना.
तुम्ही आता चला, तुमचं नाही का तुमचं बेदच पाठी मी.
अरे बापरे काय खरं नाही बाई बाईचं.
चला चला तुम्हाला दाखवते मी.
असं सोड नाही सोड ना.
चला चला.
अरे तू काय घरी.
चल
हे बघा
चल, मला बोलायचंय बापासमोर बोलतो ना, चल ना.
मला नाही बोलायचं.
हात का हात हात का चटकती माझा?
काय बोलायचं? तू सोड सोड.
चल, नाटकं करते. काय हो, काय मामा हे काय चाळे चालले?
कुठं होती
एका माणसासोबत होती ती कालपासून.
माणसोबत?
हा मग तुम्ही तुम्ही काय बघता गावात?
नाही काय कोणा सांगू तू?
कीर्तनाला दादा, मी कीर्तनाला जायला होते.
विचारा ना तिला.
तुम्हाला माहिती आहे मला जास्त काही बोलता येत नाही.
हा हा हा
ह्यो माणूस बळजबरी ना मला म्हणजे काही पण आरोप लावतोय हो माझ्यावर. दादा तुम्हाला
एवढं प्रेमात सांगते का?
हा बाबा जावाय ऐकू द्या ना मला आता.
माहित तुम्हाला माहिती आहे ना तुमची पोरगी अशी काही टुकार चाळे करल का?
नाही.
ते डायरेक्ट मला संशय घेता येतो. माणूस इतका सा- इतका साधा माणूस, भोळा माणूस, तो माणूस माझ्यासोबत कीर्तनाला येतो. वाजविते पेटी आणि टाळ, तो बिचारा वाजवितो ढोलकी.
मला वाटत तबला वाजवला त्यांनी आपला संसाराचा.
तर त्या माणसाच्या नावाने खडे फोडून राहिला. त्या बाबाची बायको एवढी आगे येत आहे आणि तो बाबा खरंच माझ्या संग काही करीन का दादा?
पण अहो पण ती देव धर्माला गेलती ना.
खोटं बोल, एवढं प्रेमात सांगते तू. अहो देवा धर्माला तिची बायको भांडली तिच्या समोर, मोकळं झालं ना सगळं.
कसं?
कालपासून तिच्यासोबत फिरती ती रात्री. काही कीर्तन हो- कोणता तरी बाबा बाबा दिसला का सोबत? काही भगवे कपडेवाला होता तो, काहीच नव्हतं. तो ही सुटाबुटातला माणूस आहे तो.
अहो मग कीर्तनाला काय बघ बा बाजा का तिला?
मग बाबा शोधतो का तो? म्हणजे बाबा आहे बाबा, कोणता बाबा आहे तो?
बाबा शोभला पाहिजे म्हणजे काय असं त्याच्या इथं लिहिलं पाहिजे का मी बाबा आहे असं पाहिजे का?
मग हे
वाटला का बाबा तो? कसं बोलता तुम्ही? कुठं कुठं काय काय गप्पा करतो तिथं?
तो पाक ए थांब.
थोडं तरी कॉमन सेन्स आहे का हो तुम्हाला?
म्हणजे तुझा आवाज जोर जोरात करणार आहे का?
अहो तुम्ही शा ऐका मी मी विचारतो बरोबर
आवाज आवाज ती जोरात करते.
हा,
बापुरीला.
चूक तुझी,
तुम्ही समजून घेत नाही कोणती गोष्ट, डायरेक्टली बोलता.
ए काय बस पाहुण्या पाहुण्या खाऊ नको बस.
चूक तुझी आहे, चूक तुझी आहे, चूक तिची आहे बरं का.
थांब थांब थांब. तुम्ही पाहुणे थांबा हो.
दादा तुम्हीच सांगा ना समजून.
ए बरं तू त्याच्या संग गेल ते कीर्तनाला, तू पेटी वाजवायची टाळ वाजवायची, तो पखवाद वाजवतोय का? पखवाद पखवाद आहे का तो?
हा
हो मग जा दे मग कीर्तनाला देवधर्माला गेलती ना.
म्हणजे तुमचं तु- तुम- तिचं खरं वाटते का तुम्हाला?
कोणला?
मी सांगतो ते खोटे का सगळं?
अहो उलट देव देव करते, उलट चांगलं आहे ना.
अहो देव देव करत नाही, वेगळं चाललंय ते, चाळे चालले त्याचे.
बाबा मी किती देवाचं करते कोणाला माहिती आहे का?
खोटं नको बोला, मी मारेल बरं का इथंच.
हो जावा ये बा तुम्हाला मी ना हे बघा तुम्हाला एक सांगू का
मी बूट काढून हाणेल बरं का तुला, आधी सांगतो.
पा दादा तुमच्या समोर बूट काढून मारायचं मला.
जावाई जावाई जरा शांत शांत खाली बसा.
मी बूट काढून बूट काढून हाणेल बरं का. मला नाही माहित, मला नाही माहित मी हाणेल. मी सांग तुमच्या समोर मी हाणेल तिला.
पाहिलं का किती आगे येतात बाबा
कस काय बोला तुम्ही जावाई?
बायको आहे, ज्याची बायको काही करते ना लपडे,
आहे.
हा
तो त्या माणसाची जळती बरं का, पहिले सांगतो.
मग तेव्हाच तर तिकडे मारायची ना, मग इकडे माघारी येऊन मारतो का?
अरे बाबा मी लपडे नाही करीत रे बाबा.
हा कोणता बाप आहे असा पुरीला जवाई मारून देईल?
मला माहित,
हा
तुम्ही मारायला पाहिजे तिला, तुम्ही मारा तिला धरून.
कस काय मारेल मी? तिची चुकच नाही काही.
आहे चूक,
नाहीये दादा,
ती कीर्तनाला गेली, तिला छंद आहे तो कीर्तनाचा.
काही छंद नाही.
मग हा मी घरी राहायचो पण पोर आहे कीर्तनाला जायची.
लहानपणापासून आहे ना दादा.
कसले छंद आहे ना मला चांगले कळले. छंद तू छंद काढतो, चल छंद काढतो, छंद काढतो.
हा काही असं संशय नका जरा.
तुला ना तुम्हाला नांदवायचं नसेल तर नांदवू नका
बुई म्हणून साप नका पडू जावई. तुम्ही परपाचे नुसकार करू घ्यायचाल, पायावर दगड पाडू घ्यायचाल.
दादा.
हिच्यासोबत प्रपंच करू का आता मी?
दादा
हा आणि मग आणि मग कोणाशी करायचं?
संसार हिच्याशी करू का मी?
नाही राहायचं मला तुमच्यासोबत, जा.
ए प्रिय आज काय माहिती पाहुणा चांगला आहे गपची बस.
नाही राहायचं मला, काय चांगलं नाही.
तुला राहायचीच गरज नाही ना, त्या माणसासोबत राहायचं असेल तिला.
अहो नाही होत
तो बाबासोबत कीर्तन कर ना तू.
मी करल कोणासोबत बी करल,
म्हणजे
मला राहायचंच नाही आता. मला असे खोटे आरोप लावले की मला पसंत नाही.
मला बी राहायचं नाही तुझ्याशी, पण दाखवल तुला हिंगा चांगलं.
काय इंग दाखवल?
हो जावाई थांब. हो जावाई अच्छा अच्छा ए पुरी ए अच्छा त्या आईला वाव द्या वाव द्या आता.
मा नाव घेतो, मा नाव घेतो, मा नाव घेतो याचं काय
ए थांब,
नाही मारा आता मारा याला माझ्या कार जावाई.
मी माराल बरं का तुमच्या.
ए अरे त्याच्या आईला अरे ए
त्याला काय म्हणू याला?
ओ जावाई ए, ए,
ए,
दादा याला सांगू
मी जीव जीव घेऊन टाकाल बरं तिचा आता.
जावाय तुम्ही तेव्हा जावाय, मला राग जर आला ना मी इतका पडेल तुम्हाला.
मी
मा नाव जर घेतलं ना बळत
हा मा घरी येऊन महापुरीला मारू राहिले म्हणजे लायकी का तुमची? हा
मला बोलेल बिलकुल सहन होत नाही. मी जर दादा मी जर चुकीचा कार्यक्रम करत नाही तो यो बळजबरी मला हे करतो.
ए ठेव काय
काय निघ इडून, निघ, नाही यायचं नांदायला, चल निघ, नाही यायचं मला, उठ
मला यायचंच नाही तुमच्या घरात, थोबाड पाहायचं नाही तुमचं.
काय होते ऐका पाहुणे, थोडं शांतीला जरा लाग- लय डोक्या.
उठ इडून. दादा जायचंच नाही मला.
ए का पाय हे जरा टाका टाका जावाल्या. हा?
दादा तुम्ही त्याच्याकडूनच झाले का आता? एकटाच माझी जीव घ्या तुम्ही.
हा
मी जीव घेईल तुझा, मीच घेईल.
मी पाहुण्या समजून सांगू राहिले, जरा शांत राह. बरं पाहुणे डोक्यातून येड काढून टाका. माई पोरगी तशी नाही, एकदा ना ठेवा. नाशी पोरगी तुम्हाला परत भेटणार नाही, एकदा ना ठेवा. हा हा
त्याला शेण खायची अक्कल नाही, नांदू राहील त्याजवळ मी आहे म्हणून नांदते नाही तो कोण नांदलं नसतं.
म्हणजे पाहुणा अन्न सोडून शेण खातो का?
हा तेच खातोय तो, म्हणून त्याला बोलायची अक्कल नाहीये.
लई बोलू नका, मी शांतच घेतल्यात.
म्हणून असे झाले का पाहुणे?
हा
हो, काय हो तुम्ही भाकरी खात जरा शेण काल खात्या?
म्हणजे तुम्ही मला भांडताय का अजून?
नाही बाटलं माई पोर म्हणत होती ते डोक्यात नाही राहील पाहुणे.
तुझ्या बाप
हे लोक गल्लीवाले हसू राहिले सारे, तोंडात थुकू राहिले पार.
तुझ्यामुळे चुकताय ते लक्षात आहे का तुझ्या?
लाज आहे का?
तुझ्यामुळे चुकताय, अजून परत भांडती वरून बोलते.
हा
अरे बा घरी नका रे इज्जत घालू रे बाबा हो पाहुणे.
मग काय करायचं आता? काय करायचं तुम्ही सांगताय?
बरं मी
माझ्या माहेरात म्हणजे सासरी घालवली तर घालवली, आता माहेरात घालवायची राहिली होती.
बरं मी काय पाहुणे चार आठ दिवस राहू द्या, तिला मी समजून सांगतो.
मग चार आठ दिवस त्या माणसावर फिरू देऊ का अजून?
नाही हो तिला आता मी घरात ठेवतो, तिला कुठं पाठवतोय आता मी?
मग तुम्ही काय रात्रभर तिच्या राखण राहणार आहे का?
नाही नाही मी तिला सांगतो समजून, तिच्या डोक्यातलं रा- राग काढून टाकतो.
मी डायरेक्ट काडीमोड घेऊन टाकतो आता, घटस्फोट घेऊन टाकतो हिच्यासोबत.
कोणाच्या? नाही काडी मोड नाही होणार.
मी घे घेऊन टाकतो, मला मला नाही राहायचं तिच्यासोबत.
नाही तू कोणाशी घे घेशील कोणाशी?
दादा जाऊ दे, फारकत घ्यायची मला, खावटी दे म्हणा.
हिच्याशी आवटी बिवटी काही नाही मिळणार मला, घटस्फोट नकोच आहे,
घटस्फोट नको का म्हणून?
नको.
आता आता तर लागत होता ना, घटस्फोट लागत होता, फारकत लागत होती.
नाही नांदवतो तू आहे तशी नांदवतो ना मी घरी.
हा ना,
हा चल, घटस्फोट बिटस्फोट नाही घेणार मी. म्हणजे तू माझ्या मारणार का?
नाही यायचं सांगा दादा आता नाही मला.
म्हणजे तुम्हाला भाडं खायची का तिची? ते दिसतंय ना.
म्हणजे मी पाठवायला नाही म्हणलं का?
म्हणजे इथं ठेवून तिला.
तुम्ही आता इतक्यात काय म्हणले? मला घटस्फोट पाहिजे, बरोबर?
अहो दादा फार तर तुम्हाला
हा
आता काय म्हणते तुम्ही? आता मी नांदवायला तयार आहे.
ती म्हणते इथं राहायचं म्हणते, म्हणजे
मग आता पोर म्हणते मला खावटी दे.
नाही खावडी देणारच नाही ना, कसं काय देणार आहे? मला नाही पाहिजे घटस्फोट.
म्हणजे याला पैसा द्यायचा आहे म्हणून तो मला नांदू राहिला, कळलं का
मग मग तुम्हाला इथं भाडं खायची तिथं येऊन ठेवून घेताय ना घरी तुम्ही.
जरा नीट बोला,
तुम्हाला?
हा
अजूनही नीट बोला, नाही तर फान केला लावली का तो
काय
मला माहित नाही तुमचं नाटकाचं
यायचा नालायक जाऊ का ते?
काय घाबरा काय म्हणलं तू?
हा बाड खाऊ मत.
मा बापाला बाहेर काय म्हणलं काय?
हा हा
जे चालले ते बोलले मी. इकडं
काय म्हणजे आम्ही बाहेर काय दिसतो?
चल पाहिलं निघ, चल निघ,
आम्ही बाहेर काय दिसतो?
मी
तुला दाखवतो मी.
आम्ही
चल तू कोणला आणताय
मी पोलीसला घेऊन येईल बरं का आता,
ये घेऊन ये, कोण
निघ निघ
पोलीसला घेऊन येईल.
ये कोणाला
निघ.
ए ए तू मला मारणार आहे का? तू मला मारणार, तू मला मारणार, तू मला मारणार आहे का?
कोणाला घेऊन यायचंय? कोणाला घेऊन यायचंय?
तू तू मारणार आहे का?
कोणाला घेऊन येतो? कोणाला घेऊन येतो?
मी पोलीस पोलीस पोलीस
कोणाला? हा जाईन, निघ निघ इकडून तू पहिले निघ, घाबरा.
निघ. हा? यायचा नालायक जर.
त्याला.
आता काय म्हणू याला,
तू इकडे, तू इकडे, हा तू इकडे, तू इकडे.
खुश तोंड घेऊन मा बापाला बाड काय म्हणून राहिला. मी काय केलं दादा, मला नांदायचं.
म्हणजे तू नेमकं करते काय मला सांग बरं.
दादा मी काही केलंच नाही, मी काहीच केलं नाही.
नाही ना, मग तो पाहुणा एवढा कसा काय ते झाला?
मला काय माहिती कसं काय झालं. मी गेले होते कीर्तनाला दोन दिवसापासून.
अरे मग कीर्तना गेली, मग तिकडे जर राहिले का मुक्कामी? मग कीर्तन आवडे तुला घरी जाता नाही आलं का? हा
कीर्तन रात्रीचं होतं दादा, पहाटेपर्यंत होतं. दही अंडी सकाळी फुटणार होती.
हा का, म्हणून मुक्काम गेलता का?
हा हा
आणि तो पाहुणा तर म्हणा फोनच उचलली ना म्हणा मावाला.
हा मोबाईल चार्जिंग संपली त्याची, माहिती काही चुकी.
अरे तो तिकडून असा पळत आला का, मा- मी असं घाबरलो, म्हणलं पाहुण्याला झालंच काय काय की.
लई संशय येतो, मला नांदायचंच नाही दादा. रात्रीचं उठून काय मारितो तो, म्हणतो की मला रात्रीचं मला तो शेजारी झोपू दे. बाई पाहुणे रावळे आले तरी तो शेजारी झोपू दे.
अरे मग नवरा बायको आहे ना.
चार पाहुणे पाहते ना तोंडाकडे.
का का बरं का तुमचं घर असं एकच आहे का?
हा मग तुम्हाला पाहून देता आलं नाही चांगलं घर, मोठं घर, नुसतं मोठं घर पोकळा वासन वारा जाई बसा बसा.
मग त्याला बीत भात काहीच नाही का? खायला मग आता नवरा बायको नाही शेजारी झोपते, मग आता काय तिलाच माणसं मा- झोपी का?
मला राहायचं नाही त्याच्या संग, मला तो आवडतच नाही. मी पहिलेच म्हणले होते तो जाडा आहे, मला आवडत नाही.
हा का,
हा मला राहायचं नाही त्याच्या संग,
बरं बरं, तो चांगलं चालवलंय आणि मावाला इकडे भाऊ बंद किंवा चांगली इज्जत घाली तुझी.
नाही राहायचं. तेव्हाच माझं लग्न तुम्ही त्या साम्या संग करून दिला असतं तर आज मला काही असं ताण झाला नसतं डोक्याला.
माझ्या साम्याला म्या नाही म्हणून सांगितलं का?
नाही म्हणून सांगितलं म्हणून तर त्याने दुसरी बायको केली.
हा का, अरे वा, बरं बरं.
मग ती आगे आता भेटली त्याला.
मग आता दोन चार करायचे का? मग तू आता खरं मग समय बरोबर होती का? हा मग
दादा काही विचार त्या का बाई? हा हा
हा मग तुला सांगितलं होतं ना त्याचा फोन हे करून टाक, हे करून टाक. हा हा ना, मग तू आला परपंचात काय तुला खेळ खंडोबा करायचा का?
मला आवडत होतं, तुम्हाला माहिती आहे ना. हम्म. मला राहायचं नाही श्याम्या संग, राहायचं नाही
हा नाही राहायचं ना, श्यामा संग राहायचं नाही का? बरं,
मला, साम्याच पाहिजे.
मग तो पद्धतीने तू भांड कोर्टामध्ये, तो हातानेच केस लाव, मा कोण रुपये भेटणार नाही तुला वकिलाला द्यायला आणि काहीच भेटणार नाही. तो पद्धतीने जगतो आता, माझे हातपाय थकले आता. हा बस संपला विषय.
दादा तुम्ही साथ नाही देणार तर कोण देईन?
नाही नाही आता नाही काय सांगते ती. तुला तुला जर नवरा करून दिला तू कुशल मध्ये मला लवर सांगा मी होते दोन दिवस, तुला लाज वाटते का मला सांगायला बापाला की? हा लायकी तरी आहे का तुला दादाला सांगायची?
चुकलं ना दादा आता.
बोला ती उचल नाकाने परत येऊन सांगा ती जायच्या घरात जाय नाही तर फाशी घे कुठेतरी जाऊन, परत माझ्या दारात सुद्धा थांबू नको नाही तर. यायचे आजुरे असे नसते झाले ते बरं असते ना, हे दुसऱ्याची इज्जत घालवायला. हा काय त्या पाहुणे चूक आहे बिचाऱ्याची? हा ते पाहुणे बिचारा आला कसं धाव धाव करीत आणि पहिलं म्हणा माय माय बायको कुठे, माय बायको कुठे, त्याला म्हणलं पाहुणे को काही चुकलं असेल, त्याला फिंदरच आपला अगोदर आहे काय आपल्याला स्वतःच्या वाचा आपल्याला वास आहे ना. हा.